PALLPUB publication द्वारा आयोजित राज्यस्तरीय साहित्य संमेलन व पुरस्कार सोहळ्यातील उपस्थित मान्यवर सन्माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सर यांच्या अमूल्य मार्गदर्शनाचा लाभ या सोहळ्यामध्ये आपल्याला होणार आहे. स्वकर्तृत्वावर स्वतःचे नशीब घडविणारे आणि केवळ भारताच्याच नाही तर जगाच्या नकाशावर स्वतःचे आणि आपल्या देशाचे नाव सुवर्ण अक्षरांनी करून ठेवणाऱ्या माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे साहेब यांचे नाव आणि कर्तृत्व आज जगाच्या नकाशात एखाद्या शुक्रताऱ्यासारखे चमकत आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे साहेब यांचा जन्म 1958 मध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील लाट गावात एका मराठी कुटुंबात झाला. त्यांचे वडील मनोहर कृष्ण मुळे हे शेतकरी तर आई अक्काताई मुळे या गृहिणी होत्या. सामान्य जनतेसाठी पासपोर्ट मिळण्याची प्रक्रिया ही खूप क्लिष्ट आणि गुंतागुंतीची होती. या प्रक्रियेमध्ये बदल करून भारतात 520 पासपोर्ट कार्यालय स्थापन केली. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना पासपोर्ट मॅन ऑफ इंडिया अशी उपाधी मिळाली. ऑगस्ट 2019 साली कोल्हापूर जिल्ह्यातील बस्तवाड हे पूरग्रस्त गाव सरांनी दत्तक घेतले. तेथील एक आठवण. 2016 ते 2019 या काळात त्यांनी भारतीय विदेश मंत्रालयात सचिव म्हणून उत्तम कार्य केले. 2019 साली सर सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनंतर राष्ट्रपतींनी त्यांची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगामध्ये सदस्य म्हणून नियुक्ती केली. सेवानिवृत्तीनंतर ज्ञानेश्वर मुळे यांचे एक अभिनव आणि समाजाभिमुख कार्य म्हणजे त्यांनी चांगुलपणाची चळवळ सुरू केली आहे. भारताचे 11वे राष्ट्रपती व भारतीय एरोस्पेस सायंटिस्ट माननीय डॉक्टर APJ Abdul Kalam sir यांच्या समवेत, भारतचे 15वे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी सर यांच्या समवेत.